स्वारगेट अत्याचार प्रकरणातील दत्ता गाडेची क्राईम स्टोरी खतरनाकच. नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात Lokasha T V news channel. Pune शहराच्या मध्यवर्ती भागातील स्वारगेट एस टी बस स्टँडवरती शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षीय तरुणीवरती बलात्कार केल्याची संतापजनक घटना घडली. विशेष म्हणजे या प्रकरणातील आरोपी हा सराईत गुन्हेगार असून तो एका राजकीय पक्षाशी संबंधित असल्याची चर्चा आहे. आरोपी दत्ता गाडेवरती विविध पोलीस स्थानकामध्ये एकूण सात गुन्हे दाखल आहेत. आरोपी दत्तात्रय रामदास गाडे हा शिरूर तालुक्यातील गुनाट गावचा रहिवासी असल्याची माहिती समोर आलेली आहे. तसेच त्याच्यावर विविध पोलीस ठाण्यात गुन्हे देखील दाखल आहेत. आधी तो पुणे ते अहिल्यानगर अशी प्रवासी वाहतूक करत असल्याची माहिती मिळाली आहे. तो प्रवासी वाहतूक वेळी वृद्ध महिलांना लिफ्ट देण्याच्या बहाण्याने चार चाकी गाडीत बसवायचा आणि त्यांना निर्जन स्थळी घेऊन लुबाडायचा. मात्र एका महिलेच्या सतर्कतेमुळे त्याला पोलिसांनी पकडल्याची माहिती आहे. त्याच्यावर शिक्रापूर आणि शिरूर पोलीस ठाण्यात गुन्हे देखील दाखल आहेत. नराधम आरोपी दत्तात्रय रामदास गाडे हा वय वर्ष छत्तीस, राहणार शिरूर, शिरूर तालुक्यातील गुनाट या गावचा रहिवासी आहे. घरातील परिस्थिती बेताची आहे. गावामध्ये त्याचं पक्क्या बांधकामामधील पत्र्याचं घर आहे. त्याची वडिलोपार्जित तीन एकर शेत जमीन देखील आहे. आई वडील शेती काम करतात. तर दत्तात्रय रामदास गाडेला एक भाऊ आहे. पत्नी, लहान मुले देखील आहेत. असं सगळं असून देखील दत्ता गाडे काही कामधंदा करत नसे. तो कायम उनाडक्या करत फिरत असायचा. त्याला झटपट पैसे कमवायचा नाद लागला होता. त्या नादात त्याने चोरी, लूटमार करण्यास सुरुवात केली होती. महिलांना, वृद्धांना लुबाडायला सुरुवात केली होती, अशी माहिती परिसरातील स्थानिक ग्रामस्थांकडून देण्यात आली आहे. पोलिसांनी दत्ता गाडेबाबत माहिती देताना सांगितलं की दत्तात्रय गाडे यांनी दोन हजार एकोणीस मध्ये कर्ज काढून एक चार चाकी कार विकत घेतली होती. त्या कारमधून तो पुणे ते अहिल्यानगर अशी प्रवासी वाहतूक करत असे. या दरम्यान त्याने चोरी करायला सुरुवात केली होती. ज्या महिलेच्या अंगावर जास्त दागिने असतील अशा महिलांना तो लिफ्ट द्यायचा. त्यानंतर तो त्यांना निर्जनस्थळी घेऊन जायचा आणि चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडील दागिने लुटत होता. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा LOKASHA TV.